सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट म्हणजेच आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आपण आपल्या शाळेमध्ये ध्वजवंदनाचा कार्यक्रम साजरा करत आहोत. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्याला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. त्यासाठी कित्येक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले आणि त्या शूरवीरांमुळे आज आपण स्वातंत्र्याचा श्वास घेतो, कारण त्यांच्या संघर्षाने आपल्याला अमूल्य भेट दिली आहे. आपणही जबाबदार नागरिक म्हणून देशप्रेम, एकता आणि प्रगतीसाठी काम केले पाहिजे. आज या कार्यक्रमासाठी आलेले व व्यासपीठावरील बसलेले सन्माननीय सरपंच साहेब, सन्माननीय उपसरपंच साहेब, सन्माननीय सर्व सदस्य आणि इथे जमलेल्या सन्माननीय गावचे सर्व ग्रामस्थ. माझे नाव लौकिक उमेश पाटील. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत असून सन्माननीय गुरुजन वर्ग तसेच माझे क्लास टीचर सौ निलिमा मॅडम यांनी मला इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिली. ते दोन शब्द तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी मी आपणाकडून आशा बाळगतो. मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. अपयश येणं म्हणजे आपण कुचकामी आहोत, आपल्यात प्रचंड कमतरता आहे, आपण लायक नाही असं अजिबात नव्हे. हा काल येतच असतो. दिवस झाल्यावर रात्र येणं अपेक्षितच आहे. अपयशानंतर यशाची पहाट उगवणं हेही अपेक्षितच आहे. हताश कसले होताय, निराश कसले होता? या जगात पेरलेलं कधीच वाया जाणार नाही. आपला अभ्यास चुकून वाया जाणार नाही. आपलं वाचन चुकून वाया जाणार नाही, अजिबात नाही, कधीच नाही. थोडा संयम आवश्यक आहे, थोडा धीर आवश्यक आहे. मोठी माणसं तीच जी संयम ठेवतात, पराभूतीचा संयम. या जगात अशक्य काहीच नाही. कष्ट करावेच लागतात. यशाला शॉर्टकट नसतो आणि एकदा यशाची वाट सुरू झाली की त्याला यू टर्न सुद्धा नसतो. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. म्हणून जे कराल ते सर्वोत्तम करा, जे कराल ते सर्वोत्कृष्ट करा. त्यातही प्रचंड मोठेपण आहे. आपण काय करतो याला महत्व नाही, आपण कसं करतो याला फार महत्व आहे. 5 किलोमीटर जिंकणाऱ्या एका विजेत्याला विचारलं, तुझ्या जिंकण्याचं रहस्य काय? तो म्हणाला, मी थांबलो नाही. अप्रतिम उत्तर आहे. थांबू नका, बस. पराभव पहिल्यांदा मनात होत नाही, पराभव पहिल्यांदा रणात होतो आणि जी माणसं रणाने जिंकलेली असतात ती मनात जिंकूच शकत नाहीत आणि जी माणसं मनाने जिंकलेली असतात ती रणात पराभूतच होऊ शकत नाही. ही सर्वात आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आपल्याला ठरवायचं आहे, शैली होऊन जगायचं का सीए होऊन जगायचं. जर सीए व्हायचं असेल तर यशाच्या प्रवासाला सुरुवात करावी लागेल. आपल्या ज्या क्षमता, कौशल्य, सामर्थ्य ते सर्व झोकून द्यावं लागेल. ध्येय ठरवलेल्या दिशेने सातत्यानं सातत्यानं पळावं लागेल. अपार अपार कष्ट करावेच लागतील आणि ठरवलेल्या शिखरावरती पोहोचावं.
लागेल. अहो, उरात फक्त जिद्द हवी, करायचंय, बनायचंय, बस. आपण बनू शकतो. आपल्याला अडवणाऱ्या कोणीच नाहीच आहे. सगळ्यात महत्वाचे आपले कष्ट आपल्याला विजयी करतात, पण त्यापेक्षाही सर्वात महत्वाचा प्रभावी गुण जर आपल्यात असेल तर आपण हवं ते करू शकतो. त्या गुणाचं नाव आहे चिकाटी. अशक्य हा शब्द फक्त मूर्खांच्याच शब्दकोशात असतो, शहाण्यांच्या नव्हे. हे पहिलं लक्षात राहू द्या. जमत नाही, जमणार नाही, होत नाही कारण देणं यशस्वी माणसाची कामच नव्हे. जी कारणं देतात ती यशस्वी होत नाहीत आणि जी यशस्वी होतात त्यांची सबबी कधी संपत नाही. ही सर्वात आणि सर्वात मोठी गोष्ट आहे. 90 वर्षाच्या एडिसनची प्रयोगशाळा जळून खाक झाली. पत्रकार प्रश्न विचारायला आले, आयुष्यात सगळं कमावलेलं जळून गेलं. एडिसन असं कसं म्हटला? कोण म्हटलं? माझ्याकडनं 90 वर्षात जेवढ्या चुका झाल्यात ना तेवढ्या सर्व जळून गेल्या. आता नव्या वर्षांनी सुरुवात करायची. काय बुद्धिमत्ता आहे. आता बुद्धिमत्तावरून लक्षात आलं, बुद्धिमान असण्याची एक व्याख्या आहे. जे बुद्धिमत्ता दाखवून देतात ते बुद्धिमान नव्हे, जे बुद्धिमत्ता न दाखवता स्वतःचा वापर करून स्वतःचा फायदा करून घेतात ते खरे बुद्धिमान. कुणी काहीही सल्ले देऊ द्या, जे ठरवले ना त्याच्यावर ठाम राहा. इतक्या भक्कम राहा की ते मिळवल्याशिवाय दुसरा पर्यायच असणार नाही. आपली कृती ठाम हवी, आपला निर्णय ठाम हवा, आपला अभ्यास ठाम हवा, आपले विचार ठाम हवे, आपला व्यासंग ठामच असायला हवा. बस. शिस्त मुंगी कडून शिकावी. आपण कधीही पाहिलं तरी मुंग्याची रांग कधी चुकलेली दिसत नाही, आपल्याला चुकलेली दिसणारी नाही. भिंतीवरती चढता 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 कोसळून ठासरून ती खाली पडते. ती प्रयत्न सोडत नाही, पुन्हा उठते, पुन्हा चालायला सुरुवात करते. सातत्यानं सातत्यानं चिकाटीनं पुढं पुढं चालत राहते. सातत्य हेच यशाचं सूत्र आहे. एवढीशी मुंगी आपल्याला दाखवते. नापास व्हायची भीती असते म्हणून पास होण्यात आनंद वाटतो. नापास हा शब्दच नसता तर पास या शब्दालाही अर्थ नसता. अपयश अडचणींचं आहे म्हणून प्रत्येकाला यश हवं असतं. आपल्या मुलांना अपयश एकदा भोगू द्या, त्याशिवाय त्यांना यशाची किंमत कळायची नाही. आम्ही इतरांकडनं का विकत घेतो? आम्ही का देणारे होत नाही? आम्ही इतरांकडनं नोकऱ्या मागणारे का होतो? आम्ही का देणारे होत नाही? आमचे स्वप्न किती आहे? काही माणसं पैशाची गुंतवणूक करतात. पैशाची गुंतवणूक कधीच करायची नसते. गुंतवणूक बुद्धीची करायची असते, गुंतवणूक कौशल्याची करायची असते, गुंतवणूक कष्टाची करायची असते. या तिन्ही गुंतवणुकीवर मग पैसा बनवता येतो. ही सर्वात आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे. काही माणसं काय करतात माहिती का? ध्येय अगदी चार पावलावर बसतं, तिथनंच माघारी फिरतात. मग म्हणतात थोडंसंच राहिलं होतं. अहो, आपल्या हातात आहे आपल्याला आपली किंमत 100 रुपये ठरवायची की 10 लाख बनवायची आहे, हे पहिलं लक्षात राहू द्या. कुठलंही काम कधीच कमीपणाचं नसतं. जी माणसं कामाची लाज बाळगतात, यश हे त्यांच्या जवळ यायला सतत सतत लाजत असतं. पळतच राहा, पण पळता येत नसेल तर चालत राहा. चालतच राहा, पण चालता येत नसेल तर रांगत राहा. रांगतच राहा, पण रांगता येत नसेल तर सरपटत जा. सरपटणं येत नसेल तर घसरत जा, लंगडत जा, जा. पण जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत पुढे जात राहा. ते ठेवा समोर सतत, मग यश मिळवा. हे केलं आपल्या शूरवीरांनी. हा आहे खरा अर्थ यश मिळवण्याचा. एवढं बोलून मी माझे भाषण संपवितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.